नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण शालेय शिक्षण विभागाचं महत्त्वाचं परिपत्रक पाहणार आहोत. शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा SQAAF अर्थात SQAAF बाबतची माहिती भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत. बघा, उपरोक्त विषयास व संदर्भास अनुसरून आपणास कळविण्यात येते की SQAAF अर्थात SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्याचा अंतिम दिनांक संदर्भ क्रमांक 3 अन्वये 28 फेब्रुवारी 2025पर्यंत कळविण्यात आली होती. या पत्राद्वारे संदर्भ क्रमांक 4नुसार SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्यासाठी 15 मार्च 2025 सायंकाळी 5पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी आपल्या विभागातील जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांची माहिती दिलेल्या कालावधीत मुदतीत 100% पूर्ण करून घेण्यात यावी. सदरील पत्र आहे संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो बघा, शाळेसाठी या ठिकाणी शाळा गुणवत्ता मूल्यांकन अर्थात SQAAF स्क्वॅपसाठी माहिती भरण्यासाठी, मूल्यांकन करण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे, ती म्हणजे 15 मार्च ही शेवटची तारीख आहे. 15 मार्चपर्यंत शाळेचं मूल्यांकन करून त्या ठिकाणी माहिती फायनलाइज करायची आहे, अर्थात स्वयंमूल्यमापन करायचं आहे. त्यानंतर बाह्य मूल्यमापन आणि त्यानंतर तृतीय मूल्यमापन असेल हे त्रयस्थ संस्थेमार्फत. असेच अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.